आणि कोण जिंकलं हा विषय गौण आहे, पण ज्या पद्धतीने निवडणुकीच्या काळामध्ये अनेक आरोप, अनेक हल्ले, हल्ले म्हणजे असेही तसेही कोणत्याही पद्धतीने हे झाले, त्या अंगावरती झेलून सुद्धा बंगाली माणसाने आपलं मत निर्भीडपणाने मांडलं. याला म्हणतात खरं बळ, आत्मबळ. ज्या बंगालने स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये वंदे मातरम हा स्वातंत्र्याचा मंत्र दिला होता, तोच बंगाल ज्यांनी सुभाषबाबू दिले, खुदिराम बोस दिला, बंकिमचंद्र दिले, रवींद्रनाथ टागोर दिले, किती माणसं दिली, त्याच बंगालनी एक स्वत्व काय असतं ते दाखवून दिलेलं आहे. ज्या बंगालने, पुन्हा एकदा सांगतो, वंदे मातरम ह्या दोन शब्दांनी क्रांती केली. अनेक जण विचारतात वंदे मातरम तुम्हाला बोलता येतं का? वंदे मातरम म्हणजे ते सुजलाम सुफलाम सगळं तो भाग वेगळा, ते आहेच, ते आहेच. पण वंदे मातरम जे आपण ऐकतो कारण आपण त्या काळात नव्हतो, की अनेक क्रांतिकारक वंदे मातरम बोलत बोलत हसत हसत फासावरती गेले. म्हणजे हा एक क्रांतीचा महामंत्र त्या बंगालने दिला आणि त्याच बंगालने पारतंत्र्यासाठी जसे क्रांतिकारक दिले तसंच स्वातंत्र्यासाठी सुद्धा प्रादेशिक अस्मिता कशी जपावी ह्याचं एक उदाहरण घालून दिलेलं आहे, ह्याचं एक उदाहरण दिलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रादेशिक अस्मिता ही जपलीच पाहिजे, पण ह्याचा अर्थ असा नाही की आमच्या प्रादेशिक अस्मितेपुढे देश गौण आहे. नाही, देशाभिमान पहिला, हिंदुत्व जरूर, पण आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे, केवळ एखाद्या धर्माचा. म्हणजे मी मोकळेपणाने सांगतोय आणि हे माझं नाहीये, जे देसाई साहेब तुम्ही सांगितलं की Shivsena प्रमुखांनी किंबहुना आजोबांनी माझ्या दिलेला वारसा हा आपण पुढे घेऊन जात असताना तो वारसा अधिक समृद्ध कसा होईल, संपन्न कसा होईल, देशाच्या, जग खूप मोठा आहे, देशाच्या राज्याच्या कानाकोपऱ्यात कसा पोचेल, ते माझ्या परीने काम करणं, याला मी म्हणेन या वारसाला न्याय देणं किंवा वारशाला पुढे नेणं आहे. आणि हिंदुत्वाबद्दल मी आपल्याला सांगत असताना अनेकांचा जो एक गैरसमज होतो की आता शिवसेनेने महाविकास आघाडी केलेली, हिंदुत्व सोडलं का? असं हिंदुत्व म्हणजे काय असं पेटंट कंपनी नाही हो की हे माझंच, हे माझंच, हे माझंच, हे गेलं म्हणजे तू हिंदुत्व सोडलं, असं नाहीये. हिंदुत्व म्हणजे असं काही असं नेसण्याची सोडण्याची काही वस्तू नाहीये. हिंदुत्व हे आमच्या इथे आहे, हृदयात आहे. जे Shivsena प्रमुख सांगायचं की हिंदुत्व हा आमचा श्वास आहे, तो श्वास थांबला तर काय राहणार, आयुष्याला अर्थ काय राहणार? आणि म्हणून कोणी अशी गैरसमज करून घेण्याची गरज नाहीये की यांनी युती तोडली, आघाडी केली, आता युती किती काळ टिकली, आघाडी किती काळ टिकणार, ठीक आहे ना, बघत जाऊ आम्ही पुढे, त्याची काळजी कशाला करतो. जोपर्यंत आमचा हेतू प्रामाणिक आहे, राज्याचा विकास करणं, गोरगरिबांचा एक नाही म्हटलं तरी आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करणं आणि त्याच्यासाठी जर काही गोष्टी कराव्या लागल्या असतील आणि कराव्या करत असू तर याचा अर्थ लगेच हे सोडलं आणि ते धरलं, ते धरलं आणि हे सोडलं असा त्याचा अर्थ होत नाहीये.
असा त्याचा अर्थ होत नाहीये. पण हे जे राजकारण आहे ते आता वळत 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 चाललेलं आहे. 55 वर्ष आपण जे काय राजकारण पाहिलं त्यावेळेला दिग्गज नेते एक एक काही होते, ती जी काय उंची होती ती उंची आता सगळ्यांनाच कळते काय उंचीची लोक आपल्यासह किती राहिलेली आहेत, किती उंची बघताना वर बघायचं का खाली बघायचं, हे जो तो राजकारणात जे काय चाललेलं आहे त्याच्यावरून आपल्याला कळतंय. पण या करोनासारख्या संकटाच्या काळात सुद्धा राजकारण करणं आणि ज्या पद्धतीने राजकारण हल्ली आपल्या देशात चाललेलं आहे हे मी म्हणेन राजकारणाचं विकृतीकरण आहे किंबहुना राजकारणाचं विद्रुपीकरण आहे. केवळ मला हे पाहिजे, कशासाठी पाहिजे? सत्ता पाहिजे ना, घ्या ना. मी अनेकदा सांगितलेलं आहे की सत्ता प्राप्ती म्हणजे माझ्यासाठी व्यक्तिगत हे कधीच स्वप्न नव्हतं, पण एक आव्हान आलं, जबाबदारी आली, स्वीकारावं लागलं, कोणताही काही अनुभव नाही, मी स्वीकारलं. आता जे काय कौतुक केलं जातं हे माझं कौतुक नाहीये, अजिबात नाहीये. तुम्ही जर का माझे सगळे सवंगडी जे Shivsena प्रमुखांनी मला दिलेले आहेत, मी हेही कित्येकदा सांगितलेलं आहे की तुमच्यासारखे शिवसैनिक लाभणं हे माझं कित्येक जन्माचं भाग्य आहे, कित्येक जन्माची पुण्याई आहे. आणि तुम्ही जर का सोबत नसतात आणि तुम्ही जर का सोबत नसाल तर मी एक पाऊल काय एक कण सुद्धा पुढे जाऊ शकणार नाही. हे सगळे जे काय आहे हे तुमच्या मेहनतीचं आणि आशीर्वादाचं फळ आहे. प्रशासन ज्या पद्धतीने काम करताय आहे, आता तो सर्वे कोण घेतं की देशामधला सर्वोत्तम मुख्यमंत्री कोणता? मी काय आपला पळायला किंवा मॅरेथॉन खेळायला गेलो नाहीये, जात नाहीये. अनेक जण माझ्यावरती टीका करतात की घराच्या बाहेरच पडत नाही. नाही पडत, पण घराबाहेर न पडता जर काम एवढं होत असेल, घराबाहेर पडलं तर काय होईल? आणि ते सुद्धा मी पडणार आहे. पण मी सगळ्यांना सांगायचं की घरात राहा, सुरक्षित राहा. हे जे आपलं प्रशासन आहे ह्या प्रशासनाची सुद्धा कमाल आहे. ज्या पहिल्या लाटेचा दुसऱ्या लाटेचा उल्लेख देसाई साहेब आपण केला, आता मला त्या आठवणी सुद्धा नकोशा वाटतात, कारण रात्री अपरात्री सकाळी दिवसा करी कोणाचा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, मुख्य सचिवांचा किंवा कोणाचा फोन आला की पहिलं फोन आला म्हटलं की धस्स व्हायचं की काय होते, काय होते आणि हे काय सांगणार. अशा या पद्धतीमध्ये प्रशासनाने सुद्धा जी अहोरात्र मेहनत केलेली आहे, जनतेने जे काही सहकार्य केलेलं आहे, शिवसैनिकांनी जी काही एक अहोरात्र मेहनत केलेली आहे, त्याचा हा सगळा परिपाक म्हणजेच दुसऱ्या लाटेवरचं आपलं नियंत्रण आहे. शिवसैनिकांवरती अनेकदा टीका होतात. आता गेले 2-3 दिवस शिवसैनिकांना माहिती असेल, मला मेसेज येत आहेत Shivsena प्रमुखांचं ते भाषण, कोणतं भाषण, त्यातलं एक वाक्य की त्याचा फटकन आवाज आला तर आपला काडकन आवाज आला पाहिजे.
हे आता गेल्या 2 दिवसात का सगळीकडे व्हायरल होतंय हे ज्याचं त्याला माहिती आहे. याला म्हणतात शिवसैनिक. तर हे शिवसैनिकाची ओळख आहे, पण ती नुसती हाणामाऱ्या करणं, खून खराबा करणं हे नाही, हे आपलं काम नाहीये. खून खराबा, रक्तपात करणं हा शिवसैनिकाचा गुणधर्म नाही. तो अन्यायावरती वार करणारा शिवसैनिक, तो रक्तपात करणारा शिवसैनिक नाही. पण ही जर का ओळख कोण मुद्दामून जाणून बुजून करून देत असेल तर रक्तदान करणाऱ्या शिवसैनिकाची ओळख ही अनेकांना आहे, अनेकांना आहे. आहे ना, ठीक आहे. 92-93 साली.